माऊलींनो शुभ सकाळ. ओम तत्सत या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. या चॅनलवर आपण आध्यात्मिक विषयी पुस्तकांचा रोज एक नवीन अध्याय घेऊन येत आहोत.
तर माऊलींनो, आज आपण पाहणार आहोत श्री रामविजय कथासार या ग्रंथातील अध्याय चौथा. अध्याय चौथा आहे श्री राम जन्माख्यान. श्री गणेशाय नमः. कौसल्या, सुमित्रा व कैकई यांचे गर्भ शुक्ल पक्षातील चंद्राप्रमाणे दिसामासाने वाढू लागले. त्यामुळे राजा दशरथ अतिशय आनंदात होते. कधी एकदा पुत्रमुख पाहतो असे त्यांना झाले होते. एके दिवशी वसिष्ठ त्यांना म्हणाले, राजा, स्त्रियांच्या या अवस्थेत त्यांचे कौतुक करावे, त्यांना डोहाळे विचारावेत आणि ते प्रेमाने पुरवावे. त्यावेळी गर्भस्थ शिशूला समाधान लाभते. त्यांनाही ते पटले. पायस ग्रहण करण्याच्या वेळी कैकई रुसल्या होत्या. तसा प्रसंग पुन्हा उद्भवू नये म्हणून यावेळी दशरथ पहिल्यांदा त्यांच्या महालात गेले. त्या पलंगावर पहुडल्या होत्या. पती आल्यावर उठले पाहिजे ही साधी मर्यादाही त्यांनी पाळली नाही. दशरथांनी त्याकडे दुर्लक्ष केले. ते त्यांच्यापाशी गेले व प्रेमाने म्हणाले, राज्ञी, मला तुमचे डोहाळे सांगा, तुमची इच्छा मी नक्की पूर्ण करीन. तेव्हा त्या फणकाऱ्याने म्हणाल्या, माझे डोहाळे तुम्ही काय पुरवणार? ते पुरवणे कोणालाच शक्य नाही. ते ऐकून ते म्हणाले, असे का म्हणता? मी प्राणपयाने तुमचे डोहाळे पुरवण्याचा प्रयत्न करीन. तेव्हा त्या कुत्सितपणे हसून म्हणाल्या, तुम्ही कौसल्या आणि सुमित्रांच्या पुत्रांना दूर अरण्यात धाडा. त्यांचे तोंड पाहणे नको, त्यांचा समाचारही कानी येऊ नये. माझ्या पुत्रांना राज्य द्या. या अधर्माबद्दल तुम्ही मला दोष द्याल, लोकही माझी निंदा करतील, पण मला त्याची पर्वा नाही. सर्व काही माझ्या मनासारखे झाले पाहिजे. पुरवाल हे डोहाळे? ते ऐकून ते निरुत्तर झाले. त्यांच्या गात्रातील शक्तीच नाहीशी झाली आणि भविष्यात आपल्याला कोणत्या भीषण प्रसंगांना सामोरे जावे लागणार आहे याची स्पष्ट कल्पना आली. ते व्यथित होऊन मुकाट्याने तिथून निघून गेले. सुमित्रांच्या महालात प्रवेश केल्यावर ते खरोखरच सुखावले. त्या प्रेमळ होत्या आणि त्यांच्या मनात पतींविषयी नितांत आदर होता. त्यांनी दशरथांचे हसतमुखाने स्वागत केले, त्यांची पूजा केली. त्यांनी त्यांना डोहाळे विचारले. तेव्हा त्या म्हणाल्या, नाथ, कौसल्याच्या उदरी भगवान विष्णू पुत्ररूपाने जन्म घेणार आहेत. माझ्या पुत्रांनी त्या ज्येष्ठ बंधूंची सेवा भक्ती करावी. भगवत भक्तीपुढे त्रिभुवनाने राज्यसुखही तुच्छ आहे, तिच्या पुढे मुक्तीलाही किंमत नाही. ते ऐकून त्यांना परमानंद झाला. त्यांनी त्यांना प्रेमाने आलिंगन दिले. त्यांच्या हस्ते याचकांना अपार दानधर्म केला. दशरथ कौशल्यांच्या महालात प्रवेशताच तेथील सेविका बाहेर निघून गेल्या. त्यांनी कौशल्यांना पाहिले. त्या समाधी अवस्थेत निमग्न होत्या. त्यांची मुखचर्या विलक्षण शांत दिसत होती. ज्यांच्या उदरी प्रत्यक्ष परब्रह्म प्रकट होणार आहेत त्यांची अवस्था अपेक्षा काय वेगळी असणार? दशरथ त्यांच्याजवळ बसले. त्यांच्या पाठीवरून प्रेमाने हात फिरवला. तरीही त्या देहभानावर आल्या नाहीत.
तेव्हा ते स्वतःशीच म्हणाले, देव आणि ऋषींच्या आशीर्वादाने त्यांच्या पोटी आदिपुरुष श्रीरामरूपाने अवतार घेऊन येणार म्हणून मी डोहाळे विचारण्यास आलो, तर त्या स्वरूप ध्यानातून बाहेर यायलाच तयार नाहीत. आता काय करावे? त्यावेळी श्रीरामांचे नाव ऐकताच त्यांना एकदम जागृती आली. ते त्यांना म्हणाले, राज्ञी, मी तुम्हाला डोहाळे विचारण्यासाठी आलो आहे. काही बोललात तर मलाही बरे वाटेल. ते ऐकून त्या अवेशाने म्हणाल्या, मी कोण आहे माहीत आहे काय? मी सर्व साक्षी सर्वेश्वर, अचिंत्य, अलक्ष, सर्व द्वैतभावांच्या आणि अवस्थांच्या पलीकडचा आहे. मी जगाचा आत्मा आहे. मी श्रीराम आहे. मला भानावर ये असे का म्हणता? दशरथांना हे सर्व अनपेक्षित होते. ते त्यांना म्हणाले, अहो, असे काय करता? मी कोण आहे हेही तुम्ही ओळखत नाही? तुम्हाला पिशाच बाधा झाली की काय? तुम्ही कोण आहात, आता कुठे आहात हे जरा आठवून बघा. आपल्या लग्नात रावणांनी वऱ्हाडांच्या नौकेवर हल्ला करून तुम्हाला पळवून नेले होते. या गोष्टी तरी आठवतात का? तेव्हा रावणांचे नाव ऐकताच कौशल्याने दंड थोपटून वीरश्रीयुक्त गर्जना केली व म्हणाल्या, कुठे आहे माझे धनुष्य? मी बाणाने त्या दुष्टाची दहाही मस्तके छेदीन. तत्पूर्वी ताटिकांना मारीन. महादैत्यांचा वध करून ऋषींचे यज्ञ निर्विघ्न करीन. विश्वामित्रांना तोषवीन. शिवचाप मोडून माझ्या ज्ञानशक्ती सीता जिंकून आणीन. मी परशुरामांचा गर्वहरण करीन. मी एकपत्नी व्रत पाळीन. पितृवचन पाळण्यासाठी वनवास पत्करीन. खरदूषणादी राक्षसांना यमवदनास धाडीन. माझे मारुती लंकेला भस्मसात करतील. मी अस्वले आणि वानरांच्या साह्याने सेतू बांधीन. लंकेवर आक्रमण करीन. महासंग्रामात रावण आणि कुंभकर्णासहित समस्त दैत्यकुळाचा नाश करीन. देवांची मुक्तता करीन. बिभीषणांना लंकेचे राज्य देईन. जानकीसह अयोध्येत येऊन प्रजेला सुखी करीन. मी प्रलयाचा शासनकर्ता आहे. मी निज भक्तांचा दास आहे. त्यांच्यासाठी मी नानाविध अवतार घेतो. कौसल्या अवेशाने अखंड बोलत होत्या. दशरथांना काय करावे तेच सुचेना. त्यांनी वशिष्ठांना बोलावून घेतले. त्यांचे पाय धरले व म्हणाले, कौसल्या विपरीत वर्तन करत आहेत. मी काय करू? त्यांनी त्यांना धीर दिला व म्हणाले, राजा, ज्यांच्या पोटी प्रत्यक्ष नारायण जन्म घेणार आहेत त्या विपरीत वागतील हे शक्यच नाही. म्हणून काय प्रकार आहे हे मी प्रत्यक्ष तिथे जाऊनच पाहतो. त्यांनी कौसल्याच्या महालात प्रवेश करून त्यांच्याकडे दृष्टी टाकली तर त्यांना त्यांच्या अंतःकरणात व बाहेर व्यापून असलेल्या कोदंडधारी प्रभू रामचंद्राचे दर्शन झाले. स्त्रीची देहाकृती दिसलीच नाही. तेही त्या स्वरूपाशी एकरूप झाले. देहभान विसरले. ते पाहून दशरथ अधिकच संभ्रमात पडले. निरपराध रावणाचा वध केला म्हणूनच हे दुःख भोगावे लागत आहे. कौसल्यांना पछाडलेल्या महाभूतापुढे वसिष्ठांचेही काही चालले नाही असा विचार करून ते अधिकच चिंतामग्न झाले.
ती अवस्था जिरवून वसिष्ठ देहभानावर आले तेव्हा कुठे त्यांना हायसे वाटले. त्यांची मनोवस्था जाणून वसिष्ठ म्हणाले, राजा, चिंता करू नका. तुम्ही समजत आहात तसला कोणताही प्रकार नाही. वैकुंठवासी भगवान विष्णू चार अंशांनी अर्थात शंख, चक्र, शेषांसहित तुमच्या तीन राण्यांच्या ठाई चार पुत्रांच्या रूपाने अवतरणार आहेत. भूलोकी आल्यावर ते जे कार्य करणार आहेत तेच कौशल्याच्या मुखाने बोलून दाखवत आहेत. तेच त्यांचे डोहाळे आहेत. चैत्र शुद्ध नवमीला पुष्प नक्षत्रावर मध्यान्ह समय त्या प्रसूत होतील. या तुमच्या पुत्राचे पावन चरित्र ऐकून पापी जनांचाही उद्धार होईल. ते ऐकून त्यांना धन्य धन्य वाटले. असो. पुढे चैत्र महिना आला. वसंताच्या आगमनाने समस्त सृष्टी फळाफुलांनी भरून गेली. शुद्ध नवमी तिथी आली. कौसल्यांना शुभ संकेत होऊ लागले. सूर्य माथ्यावर येताच त्यांच्या महालातून तान्ह्या बाळाचे रडणे ऐकू आले. अजन्मा जन्मास आले. श्रीहरी म्हणजे परब्रह्म. त्यांना जन्मकर्म कुठून असणार? ते क्षीरसागरातून लक्ष्मीसहित तिथे संचारले. बालरूपाने कौशल्यांच्या कुशीत विसावले. त्यांचे अवतरण होताच अयोध्येच्या आकाशात देवांच्या विमानांची दाटी झाली. मंगलवाद्यांच्या व दुदुंबीच्या नादाने दशदिशा भरून गेल्या. अमरगणांनी मोठ्याने जय जयकार करून पुष्पवृष्टी केली. श्रीहरींना बालरूपात पाहून ते धन्य धन्य झाले. असो. त्या दिवशी कौसल्या एकांतात असताना श्रीहरी आठ वर्षीय कुमारांच्या रूपात त्यांच्या सन्मुख प्रकट झाले. त्यांचे सौंदर्य वर्णनातीत होते. त्यांच्या आगमनाने तो महाल दिव्य तेजाने भरून गेला. देवी लक्ष्मी त्यांच्या पायांशी विनम्र होऊन बसल्या होत्या. त्या प्रभूंच्या सुकोमल आरक्तवर्ण चरणांवर ध्वज, अंकुश, वज्र, पद्म, चक्र आदी शुभ लक्षणे होती. त्यांचे तळवे घोटीव होते. देवी गंगा वाकी होऊन त्यांच्या चरणात राहिली होती. यमुनेने त्यांच्या मांड्यांचा आश्रय घेतला होता आणि सरस्वती यांच्या पाया पडत होती. त्यांचे चरण या त्रिवेणी संगमावरील प्रयाग तीर्थ होते. त्यांचे ध्यान केल्याने भक्तांना स्वरूपस्थिती प्राप्त होते. त्यांची नुपुरे, वाकी, तोडर हे जणू असुरांना आव्हान देण्यासाठीच गरजत होते. त्यांच्या पोटऱ्या कर्दळी स्तंभासमान सुकोमल होत्या. मांड्या जणू काही इंद्रनील मण्यांनी ओतीव काम करूनच घडवल्या असाव्यात असे वाटत होते. पितांबर सहस्त्रविजांच्या एकत्रित दीप्तीसमान अत्यंत झगझगीत होता. त्यांच्या कुबेराच्या मेखलेवर महातेजस्वी मणी होते. त्यांच्याकडे पाहिल्यावर लक्षावधी सूर्य आपली देहकथा सोडून श्रीरामांच्या सेवेत रुजू झाले आहेत असे वाटत होते. मेखलेवरील क्षुद्र घंटिका मंजूळ किणकिण करत होत्या. सिंहानेही लज्जित व्हावे असा त्यांचा कटिभाग होता.
जिथून ब्रह्मदेवाची उत्पत्ती झाली ते त्यांचे नाभिस्थान गंभीर होते. पोटावरील सुकोमल त्रिवळीमुळे त्यांचा मध्यभाग खूपच विलोभनीय वाटत होता. श्रीरामांच्या गळ्यातील कौस्तुभमण्याच्या प्रभेत सूर्यचंद्रांचे तेज लपून गेले होते आणि मोत्यांची माळ पाहून हजारो नक्षत्रे एकत्र गुंफली आहेत असे वाटत होते. त्यांच्या नीलवर्ण अंगकांतीमुळे तो मुक्ताहार इंद्रनील मण्याप्रमाणे निळसर दिसत होता. त्यांच्या अंगावर रुळणारी सुगंध धवल पुष्पांची माळ आकाशातून कोसळणाऱ्या गंगोघा समान वाटत होती. त्यांच्या गळ्यातील वैजयंती माळ मेघातील विद्युलते समान लखलखत होती. अनंत भक्तांना हृदयात स्थान दिल्यामुळेच त्यांचे वक्षस्थल रुंद वाटत होते. त्यावर श्रीवत्सचिन्ह खूपच खुलून दिसत होते. त्यांच्या अंगावरील उटीचा सुगंध दशदिशा व्यापून टाकत होता. त्यांच्या चार हातांमध्ये शंख, चक्र, धनुष्य व बाण ही आयुधे होती. त्यांच्या मनगटावरील कड्याची प्रभा अवघा परिसर उजळून टाकत होती. त्यांच्या सुकुमार बोटांमध्ये झळकणाऱ्या मुद्रिका होत्या. शंखासारखा कंठ, रक्तवर्ण अधर, शुभ्र दंतपंक्ती, मुखावर विलसणारे हास्य, सरळ नासिका, आकर्ण नेत्र, धनुषाकृती भुवया, कानात तळपणारी मकराकार कुंडले, विशाल भालप्रदेश, त्यावरील पीतवर्ण तिलक, मस्तकी विराजमान झालेला दैदिप्यमान मुकुट, त्यातून डोकावणारे कुरळ कुंतल आणि मोती उजळलेले उत्तरीय वस्त्र, अशी ती विलक्षण देखणी श्यामल बालमूर्ती पाहून कौसल्या देहभान विसरल्या. ते सुंदर रूपडे अंतःकरणात साठवू लागल्या. त्यांनी त्यांची स्तुती केली व म्हणाल्या, श्रीहरी, या रूपात लोक तुम्हाला माझे पुत्र म्हणून कधीच मान्यता देणार नाहीत, म्हणून तुम्ही तान्ह्या बाळाचे रूप घ्या. ती विनंती मान्य करून त्यांनी नवजात शिशूचे रूप घेतले आणि आपल्या पायाचा अंगठा तोंडात घालून चोखू लागले. प्रभूचरणांची गोडी अवीट आहे असे भक्त नेहमी म्हणतात, त्याचीच अनुभूती ते घेत होते. कौसल्यांना पुत्र झाल्याची वार्ता वायुवेगाने सर्वत्र पसरली. दशरथांना अत्यानंद झाला. प्रजाजनांनी मोठा जल्लोष केला. मंगलवाद्यांचा ध्वनी आसमंती दुमदुमला. देवांनी मोठ्याने जय जयकार करून अयोध्येवर पुष्पवृष्टी केली. सुवासिनी मंगल आरत्या घेऊन नटून सजून कौसल्याच्या मंदिराकडे निघाल्या. राजांनी अपार दानधर्म केला. ब्राह्मणांना पाचारण केले. स्नान झाल्यावर दिव्यजांना समवेत घेऊन ते पुत्रमुख पाहण्यासाठी आतुरतेने कौसल्यांच्या मंदिरात प्रवेशले.
आपल्या ज्येष्ठ पुत्रांना पाहताना त्यांच्या डोळ्यातून आनंदाश्रू वाहत होते. त्यांनी त्यांना मध चाटवला. जातक कर्म करून ब्राह्मणांना गायी, भूमी व वस्त्रे दान दिली. कौशल्या पुत्रांसह रत्नजडित सिंहासनावर बसल्या. दासी चौऱ्या ढाळू लागल्या. दशरथांच्या सातशे स्त्रियांनी त्यांच्या भोवती दाटी केली. तेवढ्यात वसिष्ठांचे आगमन झाले. त्यांनीही बालमुखाचे दर्शन घेतले व त्यांचे गुणवर्णन करून सर्व भविष्य सांगितले. तेव्हा स्तनपान करणाऱ्या बालरामचंद्रांनी त्यांच्याकडे कौतुकाने पाहिले आणि काय हो, वाल्मिकींनी सांगितले सर्व भविष्य उद्धृत केलेत अशा अर्थाने मोहक हास्य केले. श्रीहरी अवतीर्ण झाल्यावर शेषांना कसे राहावे? सुमित्रा निद्रिस्त असताना तेही बालरूपाने त्यांच्या कुशीत विसावले. आपल्याला एक सुलक्षणी पुत्र झाले आहेत असे त्यांना स्वप्न पडले. त्याने जाग येऊन त्यांनी डोळे उघडले आणि पलंगावर पहुडलेल्या बाळांना पाहून आश्चर्यचकित झाल्या. त्यांनी त्यांना तात्काळ हृदयाशी धरले. हे वृत्त कळताच दशरथ ब्राह्मणांसह लगबगीने त्यांच्या महालात गेले. पुण्याह वाचक करून पुत्रमुख पाहिले. सर्वजण सुमित्रांचे व त्यांच्या पुत्रांचे कौतुक करू लागले. विद्वानांनी त्यांचेही जातक वर्तवले. तेवढ्यात शंख आणि चक्र हे कैकेयींचे पुत्र म्हणून प्रकट झाले. त्यांचा जन्म कसा झाला हे कैकेयींनाही कळले नाही. त्यावेळी त्या गाढ झोपेत होत्या. दासींनी त्यांना हलवून जागे केले. तेव्हा कुठे त्यांना आपण प्रसूत झाल्याचे कळले. त्यांना दोन पुत्र झाल्याचे कळताच दशरथांना सुखाचे भरते आले. त्यांनी यथाविधी पुत्रमुख पाहिले. त्यानंतरचे बारा दिवस अक्षरशः मोठी धामधूम होती. दशरथांनी द्रव्य भांडार उघडून अयोध्येत आनंदोत्सव केला. तेराव्या दिवशी आपल्या सर्व पुत्रांचे थाटामाटात बारसे केले. वसिष्ठांनी कौशल्यांच्या पुत्राचे रामचंद्र, सुमित्रांच्या पुत्राचे लक्ष्मण आणि कैकेयींच्या पुत्राचे अनुक्रमे भरत व शत्रुघ्न याप्रमाणे नामकरण केले. हे चारही दशरथ पुत्र पुढे जगत विख्यात झाले. त्यांचे चरित्र ऐकल्याने सर्व पापे निघून जातील. श्रोते हो, श्री रामकथा हे जणू मानस सरोवर आहे. तुम्ही हंसरूपाने त्यातील साहित्यरूपी मोत्यांचे सेवन करा. तुम्ही देव होऊन हे रामकथारूपी अमृत प्राशन करा. अशा प्रकारे अध्याय चौथा संपूर्ण झाला. तर माऊलीनो, ही आहे श्रीरामांची जन्मकथा. तुम्हाला आवडली का ती मला कमेंट करून नक्की सांगा. आणि जाता जाता कमेंटमध्ये श्रीराम जय राम जय जय राम या नामाचा जयघोष करायला विसरू नका.
आणि तुम्ही हा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. देव तुमच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. ओम नमः शिवाय.